कौशलजींनीही शौक केले होते, मात्र स्वतःच्या हिमतीवर. त्यांचा एकच प्याला नाटकातील दारुड्या तळीरामची भूमिका गाजलेली. पण म्हणून त्यांनी कधी दारूच्या थेंबालाही स्पर्श केला नव्हता. धाकटा मुलगा दिनेशही काहीच करत नव्हता. प्रसिद्धीच्या शिखरावर असणारे कौशलजी घरच्या या विस्कटलेल्या घडीमुळे, मुलांच्या नाकर्तेपणामुळे व्यथित होते. तरीही त्यांनी आपलं कर्तव्य म्हणून दोन मुलांना व मुलीला भरपूर पैसा दिला होता. धाकट्या मुलाला तर राहतं घर दिलं होतं. त्याच सुमारास त्यांच्या राहत्या बंगल्यापुढील आवारात एक औदुंबराचं रोपटं उगवलं. श्रद्धाळू कौशलजींनी त्या जागी एक लहानसं दत्त मंदिर बांधलं. त्यामुळे त्यांना मानसिक समाधान लाभत होतं. तिथे दत्ताची नित्य पूजा होऊ लागली. कौशलजी बहुतेक दौऱ्यावरच असत, तरी मुलगा दिनेश दत्ताची पूजा आरती मनोभावे करीत असे. पुढे दिनेशचंही लग्न झालं. थोड्याच दिवसात कौशलजींची पत्नी निवर्तली आणि त्यांचे भोग सुरू झाले. दारुडा मुलगा घरी परतला. या घरात राहायचा हक्क मला आहे, मी इथेच राहणार असं म्हणून घरातच राहू लागला. भावाभावात भांडणं होऊ लागली. थोरला मुलगा लांब राहून पैसा मिळवत असूनही घरावर दावा करू लागला. एके दिवशी सकाळी दारुडा झोपेतनं उठलाच नाही. बापाला शंका आली की हा घातपात असावा, पण प्रकरण मिटवलं गेलं. तरी चर्चा होतच राहिली, कारण फोटोग्राफर मुलाने भावाचे फोटो सर्वत्र प्रसारित केले होते. तो आता बापाच्या मागे लागला होता. म्हणत होता, बाबा त्याला पाठीशी घालू नका, मी त्याला पोलिसात देईन, तुमचीच नाचक्की होईल, मला पैसे द्या. खरं तर बापाच्या कमाईवर ते जगत होते. स्वतःच्या पायावर उभे राहायची एकाचीही लायकी नव्हती. त्या ते उतारवयात बापाला सांभाळण्याऐवजी त्यांना संपवायला निघाले होते. कौशलजींचं वय जरी उतरायला लागलं असलं तरी ते अजून सिनेमा नाटकात हुकमी एक्का होते. संपूर्ण सिनेमा ते स्वतःच्या अभिनयावर पेलत होते. तरी त्यांना घरी समाधान लाभत नव्हतं. दिनेशला काहीच कमाई नव्हती. कौशलजींनी विचार करून त्याला एक रिक्षा घेऊन दिली आणि त्याची उपजीविका सुरू झाली. तरी ऐतखाऊ मुलाला ते कष्ट नको झाले. बापाने मात्र त्याला स्पष्ट सांगितलं होतं, रिक्षेच्या कमाईवर उभं राहायचं नाहीतर थोरला घरात येईल आणि तुला जेलमध्ये जावं लागेल. मी प्रकरण मिटवलंय, त्या अर्थी मला खरा प्रकार माहिती आहे, तेव्हा जरा सांभाळूनच राहा, तरी मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांनी दिनेशला तर पाठीशी घातलं, पण नंतर त्यांनाच त्याची भीती वाटू लागली. त्यांना वाटलं, हे आपण काय बोलून बसलो? मला खरा प्रकार माहिती आहे म्हणजे आपण त्या घटनेचे साक्षीदार आहोत. मग ज्याने भावाला संपवलं तोच आपलाही काटा काढू शकतो.